मुख्यमंत्री सहाय्यता निधीची मदत लागली, त्यांनी मागितलेली नव्हती, ती मुलं त्यांची मागत नव्हती, त्यांनी बारा तेरा लाख रुपये खर्च केला. साहेब इथं आले, त्यांच्या कानावर आलं. साहेब इथं आलेले नेहमीच असतं, चला कोण कुठं काय झालंय काय सांगा, संकटात कोण आहे. गेलो आम्ही तिथं. गेल्याबरोबर साहेब बसल्यानंतर साहेब सगळ्यांना दवाखान्यातली मदत, साहेबांनी एवढं फास्ट रिलीफ कोणच देत नाही आपल्या अख्ख्या भारतात ना, एवढी दवाखान्याची मदत गेल्याबरोबर लगेच विचारतात कुठल्या दवाखान्यात आहे, हा तिथं शिफ्ट करा, हा ओके. आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतोय, दवाखान्याचं आपलं पैसे मोठे खर्च करायचे ऐपत आणि कुवत नसते. आपले डॉक्टर साहेब दवाखान्याच्या बाबती बाबतीमध्ये इतके तल्लख आहे की त्या माणसाला मदत मिळाली किंवा नाही हे फोन करून पुन्हा गावातला कोण जरी गेला त्याला विचारतात, तर त्या जाधव फॅमिलीला काय म्हणले साहेब की मुख्यमंत्री ते काय त्यांना पैशाचं, त्यांनी त्यांची माता, त्यांची आई, त्यांची मम्मी त्यांच्यासाठी खूप मोठी आहे, पैशाचा त्यांच्यापुढे विषय नव्हता. तरी सुद्धा विचार डॉक्टर साहेबांचा की आपल्याला काही छोटे खारीचा वाटा काय करता आला तर आपण करूया. म्हणून डॉक्टर साहेबांनी त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आपल्याला जे माझी मदत आहे, साहेब काय मोठं सांगत नाहीत कुणाला, माझ्या हातात काय मी सही करतो आणि पट दिसणं तिकडे पाठवतो, एवढं मी तुम्हाला माझी सही आहे ती दुसऱ्या सेकंदाला घ्या. त्यांना ती सही दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साहेब आपल्यामुळं आमच्या पेशंटला तातडीची मदत मिळून गेली. आणि तो साहेब पेशंट तो अतिशय आनंद वाटतोय आम्हाला की तो पेशंट सुधारलेला आहे, चांगला झालेला आहे, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. तर पुन्हा एकदा सांगेन, शेवटी जाता जाता सभेला बराच वेळ झाला, बरेच बराच वेळ आपण थांबलेले आहात. मतदानात पैसे कोण पण देईल, पैसे देणाऱ्याची दानत काय नीट तपासा. क्षणासाठी पैसे देणं आणि पाच वर्षासाठी लोक राबवून घेणं, ते आमचे नवनाथ सुखदेव लवटे यांना विचारा. आपल्या गावातलं लवटे वस्तीवरचं घर आहे. नवनाथ सुखदेव लवटे यांच्या बाबतीत काय प्रकार झाला सगळ्या गावाला माहिती आहे. त्यांनी परवा ते व्हॉट्सअपवर मेसेज बी टाकला होता, तो प्रकार आपल्या कोणाबद्दलच घडायचा नसेल, यापुढे गाव शांततेत आणि सुरक्षित राहायचं असेल, कारण आमच्या गावात दोन तळ्याचं काम झालंय साहेब, सांगतो तुम्हाला जाता जाता. एका तळ्यात पाणीच राहत नाही आणि दुसऱ्या तळ्याचं एक सुतळीभर अंतरावर हिरे येते, त्याला पाणी येत, त्याला दार बी टाकलं नाही. त्या तळ्यापासून नदीपर्यंत शंभर दीडशे विहिरी आहेत तळ्यावर. शेतकऱ्यांची मतं घेतली गेलेली नाही. तिथं नोटीस प्रसिद्ध करायला पाहिजे होती, त्यांची मतं आजमावायला पाहिजे होती. त्याला दार बसवलेलं नाही, पाणी नाही, सगळ्या हिरी कोरड्या आणि या उन्हाळ्यातली सगळ्यांची पिकं गेली. त्यामुळं मित्र हो, सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे हात बळकट करायचे असतील, सांगोला तालुक्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदायची असेल तर सर्वांनी लक्षात ठेवा, येत्या पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक सीटला प्रचंड बहुमताने विजयी करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.